हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी आलू आणि वाटाणा म्हणजे आलू मटर याची भाजी करणार आहे. तर एकदम सिंपल पद्धतीने आणि कमी मसाल्यामध्ये करणार आहे, जे की खूप टेस्टी असणार आहे. आलू मटर करण्यासाठी कांदा, टोमॅटो, लसण अद्रकचा पेस्ट आणि सांबार घेतलेला आहे. आलू आणि मटर मी छान कापून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी खूप जास्त सिंपल पद्धतीने आणि टेस्टी अशी भाजी करून दाखवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी कमी मसाल्यामध्ये भाजी कशी टेस्टी करता येईल ही नेहमी मी माझ्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथे तेल तापलेलं आहे आणि मोहरी टाकून घेतली, जिरे टाकून घेतलेले आहे. तर नंतर कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे या भाजीमध्ये. तर कांद्याला छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे ब्राऊन कलरचा. नंतर त्याच्यामध्ये लसण आणि अद्रक याचा पेस्ट घालायचा आहे. तर इथे व्हॉइस ओव्हर करताना माझी मुलगी आवाज करते, तर ते तुम्हाला येत असेल. कांदा छान ब्राऊन कलरचा झाला, त्याच्यामध्ये लसण आणि अद्रकचा पेस्ट घालून घेतलेला आहे. तर याचा छान स्मेल येऊ द्यायचा आहे आणि मग नंतरच याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, इथे ना आपल्याकडे जो मसाला असेल ते टाकून घ्यायचा आहे. तिखट, हळद, मीठ, धनिया पावडर असेल तर जिरे पावडर टाकून घ्या, नसेल तर it's okay. आणि मग नंतर जो घरी आपण मसाला यूज करतो तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर याच्यामध्ये मी तिखट, हळद, मीठ टाकून घेतलेलं आहे. टोमॅटो टाकून घ्यायचे आहे वरतून, त्याला छान सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. आणि वरतून आपण हा मी गोडा मसाला टाकते. तर तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर छान असं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, मसाला जळू नये किंवा बुडायला लागू नये म्हणून. तर फिरवून घेते याला मी छानपैकी. आणि मग नंतर याच्यामध्ये, सॉरी, मी मीठ टाकायची होती, तर याच्यामध्ये मीठ टाकून घेतली. आणि तिखट थोडं कमी वाटत होतं मला, तर मी तिखटसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. आणि याला परत मी फिरवून घेते आणि नंतर याच्यामध्ये सांबार टाकून घ्यायचा आहे. तर छान असं तेलाचे बुडबुडे सुटलेले आहे, म्हणजे मसाला आपला छान शिजलेला आहे. तर आता आपण याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर बघा, आपला मसाला छान असा सॉफ्ट झालेला आहे. म्हणजे आता आपण याच्यामध्ये भाजी टाकू शकतो. मटार आणि आलू मी छान पाण्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. तर जे आलूचं एक्स्ट्राचं स्टार्च असते ते निघून जाते, म्हणून पाण्यामध्ये ठेवावे कधीही.
तर याला फिरवून घ्यायचं आहे आता. तर दिसायला बघा किती छान दिसत आहे. तर फ्रेंड्स, मी स्वतः तारीफ न करता तुम्ही एकदा नक्की माझ्या रेसिपी ट्राय करून बघा. एकदम सिम्पल अशा माझ्या रेसिपी असतात जे की कोणालाही करता येईल आणि एकदम कमी साहित्यामध्ये टेस्टी अशा माझ्या रेसिपी असतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पाणी टाकून घेतलेलं आहे थोडंसं, परत याला फिरवून घेते. तर फ्रेंड्स, आवश्यकता वाटल्यास याच्यावरतून मसाला टाकू शकतो. तर मी इथे थोडासा मसाला टाकून घेते जेणेकरून भाजी ही टेस्टी होईल. तर परत याला मी फिरवून घेत आहे. वरतून मसाला टाकल्याने जरा भाजी टेस्टी होते म्हणून मी वरतून सुद्धा थोडासा मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण याला ना झाकून घेऊया. मीडियम गॅसवरती याला छान शिजू द्यायचं आहे, सॉफ्ट होऊ द्यायचं आहे आलू वगैरे. परत मी फिरवून बघते याला. तर आपले आलू थोडे फार सॉफ्ट झालेले आहे. तर याच्यामध्ये आता आपण वरतून पाणी टाकून घेऊया. पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला रश्श्याची क्वांटिटी कशी हवी त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आपण याला 2 ते 3 मिनिटे वाफाळून घेतलेला आहे जेणेकरून जास्त पाणी पिणार नाही आणि आपल्याला रस्सा उरणार अशा यासाठी मी मागे आपण थोडं झाकण ठेवून वाफाळून घेतलेलं आहे. तर इथे मी वरतून परत सांबार ॲड करते. छान असं सांबाराने टेस्ट येते आणि परत मी झाकण टाकून याला शिजू देते कमी गॅसवरती. तर इथे बघा आपली छान 6 ते 7 मिनिटानंतर भाजी आपली शिजून रेडी झालेली आहे. तर बघा परत मी फिरवते तर एकदम भारी अशी ही भाजी झालेली आहे. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला नक्की आवर्जून सांगेल की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. एकदम सिम्पल अशी ही रेसिपी आहे. तर छान खायला पण खूप छान लागते पोळीसोबत किंवा भातासोबत. तर बघा आपली रेसिपी ही रेडी झालेली आहे. तर चला मग फ्रेंड्स, मी व्हिडिओज इथेच एंड करते. परत भेटते मी तुम्हाला अशाच एका सिम्पल आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तरी भेटूया आपण. बाय.